आता आपण पाहूया बौद्ध धर्मातील महत्त्व. बौद्ध धर्मात हा वृक्ष अनेक पवित्र वृक्षांपैकी एक मानला जातो आणि गौतम बुद्धांच्या शिकवणींशीही संबंधित मानला जातो. श्रीलंकेत आणि इतर बौद्ध देशांमध्ये या वृक्षाच्या सावलीत ध्यान करण्यास प्राधान्य दिले जाते. ह्या वृक्षाशी निगडीत असलेले काही व्रत आणि उपासना. श्रावण महिन्यात किंवा महाशिवरात्रीच्या वेळी या वृक्षाची पूजा केल्याने विशेष फलप्राप्ती होते. काही ठिकाणी या वृक्षांच्या फुलांशी शिवलिंगावर अभिषेक केल्याने आरोग्य, समृद्धी आणि सुखशांती मिळते असेही मानले जाते. पुण्यप्राप्ती आणि वास्तुशास्त्र. घराजवळ किंवा मंदिराजवळ हा वृक्ष लावल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरात सुख समृद्धी राहते. काही वास्तुशास्त्र तज्ज्ञांच्या मते या वृक्षाच्या फुलांचा सुगंध वातावरण शुद्ध करणे आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. कैलासपती किंवा नागलिंग पुष्पवृक्ष हे केवळ एक सौंदर्यपूर्ण वृक्ष नसून त्याला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. या वृक्षाची फुले अर्पण केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि भक्तांना मानसिक शांती, आरोग्य, मोक्षप्राप्तीचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते.